आसरे गाव दहशतीखाली ठेवणाऱ्या रुपेश सपकाळ याच्या विरोधात ग्रामस्थ आक्रमक सामूहिक आत्मदहनाचा दिला इशारा लोकशाही कायदा आणि प्रशासन यांना खुले आव्हान देत ग्रामपंचायत सदस्य असलेल्या रुपेश सपकाळ याने संपूर्ण गावाला वेठीस धरल्याचा गंभीर प्रकार आसरे तालुका कोरेगाव येथे समोर आला आहे आसरे ग्रामस्थांनी शुक्रवारी सायंकाळी उपविभागीय पोलीस अधिकारी राजश्री तेरणी यांची भेट घेऊन निवेदन सादर केले व वस्तुस्थिती निदर्शनास चालून दिली पोलिसांनी तातडीने कारवाई न केल्यास कोरेगाव पोलीस ठाण्यासमोर सामूहिक आत्मदहन करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे प्राध्यापक टी जे सनस अमोल सनस एकनाथ झरंडे यांच्या नेतृत्वाखाली मंगल सुधीर सनस ज्योती यशवंत झरंडे कालिदास वाडकर तुकाराम अण्णा झरंडे विष्णू गाडेकर शरद कोंडाळकर काजी भाबी सूर्यकांत झरंडे प्रकाश झरंडे रत्ना झरंडे आरती झरंडे चंद्रभागा झरंडे अनिल सखाराम सनस सुमन चव्हाण हर्षल सनस निलेश जाधव विमल गोरखनाथ झरंडे सुनंदा एकनाथ झरंडे एकनाथ झरंडे कांचन सनस स्नेहल सनस यांच्यासह ग्रामस्थ व महिलांच्या शिष्टमंडळाने कोरियावात राजश्री तेरनी यांची भेट घेतली गेल्या अनेक वर्षांपासून रुपये सपकाळ याने ग्रामस्थांवर दहशत निर्माण करत ॲट्रॅसिटी कायद्याखाली गोटे गुने, खोटे गुन्हे दमदाटी शिवेगाळ खंडणी विकास कामांमध्ये अडथळे शासकीय अधिकाऱ्यांवर दबाव अशा प्रकारांनी संपूर्ण गावाचे सामाजिक व प्रशासकीय आयुष्य उद्ध्वस्त केले आहे ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार रुपेश सपकाळ याने आत्तापर्यंत चार वेळा अॅट्रॅसिटीचे खोटे गुन्हे दाखल करून अनेकांना कुटुंबांना मानसिक आणि आर्थिक त्रास दिला आहे खंडणी न दिल्यास खोट्या केसेस करणे बदनामी व हिंसाचाराची धमकी देण्यात येत असल्याने ग्रामस्थांचे जगणे असह्य झाले आहे ग्रामसेवक व महिला ग्रामसेविकांवर नंतर दंडेलशाही करणे ग्रामसभा उधळवून लावणे मंजूर विकास कामे अडवणे अॅट्रॉसिटी कायद्याखाली गुन्हे दाखल करणे धमक्यात देत काम बंद पाडणे ठेकेदारांना वेटीस धरणे शासनाच्या योजना मनमानी पद्धतीने राबवून गोरगरिबांना लाभापासून वंचित ठेवणे असे गंभीर आरोप ग्रामस्थांनी विशेष करून महिलांनी केले आहेत आसरी मी माझ्या घराच्या पुढं विकासाची कामं काही झालेली नाही माझ्या घराचं गटारात कामांतर झालेलं नाही संपूर्ण शेजारच्या गटाराचं आणि पावसाचं पाणी माझ्या घरात जातं हा माझ्यावर अन्याय आहे सात वर्ष झाली की माझं घर एकटं पाडलेलं आहे माझं कुटुंब एकटं झडतं आहे कुणीही भावकी माझ्याशी संपर्क करत नाहीत माझ्या कुठल्या कार्यक्रमाला येत नाही त्यांच्या कुठल्या कार्यक्रमाला बोलवत नाही फक्त ह्या पार्टीला मी जॉईन असल्यामुळं बाकी कुठलाही गुन्हा नाही आणि त्यांच्यासाठी मी कमीत कमी पंचेचाळीस कमी, कमी, वर्ष त्या भावकीसाठी झटलेली आहे म्हाताऱ्यापासून इतरण्यापर्यंत लहान मुलास असली मी मोठं केलेलं आहे ती मुलं मी कडा खाल्या खाल्या घेतलेली मुलं माझ्या सुना बाळांना मला शिव्या घालायला देतात कटार बनवलं नाही शेजारी कटार बनवले चार घर मधी सोडले माझ्या घराचं पाणी कुठंही जायला जागा नाही शेजारच्या घराचं पाणी माझ्या घरात येतं विकासाचं काम माझ्या घरापुढं कुठलंही झालेलं नाही आज या ठिकाणी सन्मानीय मॅडम यांना मराठा समाजावर होणारे अन्याय आणि कासरे गावामध्ये वारंवार होणाऱ्या एकाच व्यक्तीकडून ॲट्रॉसिटी दाखल त्याच्यातून दमदाती दहशत आणि गावाचं जे पहिला जो एक होता त्याला कुठंतरी तडा देऊन गावामध्ये वैमनस्य कसे निर्माण करता येईल आणि स्वतःची महत्वाकांक्षी पुट्टी त्याने गाव विटीत धरले असे रुपेश सपकाळ यांनी आज आमच्या मराठी स बांधवांवर हे आमचे दीपकदादा असतील प्रशांत सनस आहेत हरीश जळंडे आहेत अशा नऊ जणांवर चौथ्यावेळी अॅट्रॉसिटी गुन्हा दाखल केला म्हणजे एकच व्यक्ती वारंवार अॅट्रॉसिटी दाखल करतोय देश साक्षीदार आहे आणि एक प्रकारे बाबासाहेबांनी दिलेलं एक सुरक्षेच्या जे कवच आहे त्याचा त्याला विसर पडला आणि त्याचा तो दुसऱ्यांना त्रास देण्याचीही तुला त्या अस्त्राचा वापर करतोय पाहिजे अक्षरशः हे बाबासाहेबांनाही याच्याबद्दल मनापासून कळवळ वाटेल की अशा लोकांमुळं आज समाज बदनाम होतो आज या ठिकाणी आमच्याकडं आमचे बौद्ध परिवारातीलही लोक आलेली आहेत आमचे माळी परिवारातले आहेत आमच्या गाव जवळजवळ तीस पस्तीस वर्ष झालं आमचं पुनर्वसन या ठिकाणी झालं पण याच्या आधी हा इतिहास कधीच नव्हता रुपेश सपकाळ ही व्यक्ती ही बाहेरच्या जिल्ह्यातून या ठिकाणी आली गावचा जावय झाली तो गावचा मूळ नव्हे आणि त्याने फक्त समाजाला वेटीच धरून त्याने एकटा लागला मग मला एक पडलेला प्रश्न आहे की बाकी कुठल्या समाजात अट्रॉसिटीचे का नाही दाखल झाली आजपर्यंत ते एकाच आज व्यक्तीच्या वारंवार का होता ते पूर्णपणे राजकीय प्रेरित आहेत पण याच्यामध्ये चांगली आज मुलं आज ह्या प्रक्रियेमुळे आज येणारी तरुण पिढी आज अडचणीत जाते आज या ठिकाणी या महिला आहेत सगळ्या दडपणा खाली आज त्यांच्या मुली आज बाहेर जाताना त्यांना भीती वाटते आज बरेच ग्रामस्थांना आहे पण आज भीती कुठे आज जर का आम्ही त्या ठिकाणी दिसलो तर पुढच्या वेळी अट्रॉसिटीमध्ये आमचं नाव दिसत एवढी दहशत आज त्या व्यक्तीने केलेली आहे आणि आज हा मोठा अन्याय हा आमच्या समाजावर होतोय आणि माझी त्या संदर्भातच आम्ही निवेदन यासाठी की देण्यासाठी आलो होतो की हे कुठंतरी थांबवा कारण हा चुकीचा वापर करून जर का विटी धरणार असाल तर यापुढे इथून मग आम्ही ही आम्ही आत्मधन केल्याशिवाय थांबणार नाही पण असं तसं आम्हाला आताच ठेवायचं आहे तर मग ह्या जगात न राहिलेलं बरं ही मानसिकता आता आमच्या ग्रामस्थांची झालेली आहे आणि तेच निवेदन देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलोय या पुढे जर का अशा परत जर का शासनाने या, या व्यक्तीला प्रतिबंधात्मक कारवाई नाही केली वारंवार चौकशी के करा राजकीय सगळं बाजूला ठेवा आणि सर्व सामान्यांची माहिती समजून घ्या त्यांचा त्रास समजून घ्या दुःख समजून घ्या कुठं याचा नॅट्रोसिटी दाखल करायचं कर काय बी कर हा अनागुंदी त्याचा एकेकोरपणा या समाजा कंटकावर कारवाई झालीच पाहिजे प्रत्येक वेळी वेटीस दाबा काय संबंध आहे पण त्याचा तो वॉर्ड बी नव्हता गावात ग्रामसेवक आहे सरपंच आहे सरपंचाची काही अडचण नाही किरकोळ गोष्टीवर ना तू ॲट्रॉसिटी टाकतो प्लस प्रशासन दबाव आणतो माझ्यावर तीनशे सात करा एकशे नऊ दाखल करा त्यांच्यावर कुठल्या बेसवर दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी त्याला डिस्चार्ज मिळतोय सिव्हिल वॉर्ड मध्ये तो जनरल वार्डवर पडलाय आणि दाखल काय करतोय तीनशे सात एकशे नऊ कलम त्याची गांभीर्य कळतं किती खोटं टाकावं आणि किती लोकांवर खोट्या पद्धतीने गुन्हे दाखल करावे त्यांनाही आत्मपरीक्षण केलं पाहिजे की गावाला वेटीत धरू नका दोन वर्ष आम्ही कोणत्याही ग्राम सभेला कुठल्याही तुमच्या मासिक सभेला आम्ही जात नाही कारण गेलो तर गुन्हे दाखल होतील एक ही मिटिंग अटेंड केलेली नाहीये मग तुम्ही आज आमच्या दारात आलाय गुन्हे दाखल करायला मारण करायला ते इथून पुढं आता आम्ही जेवढं वाद होणार नाहीत भांडण होणार नाहीत केसेस होणार नाही ही आमची पहिली मागणी हे गावाच्या हितासाठी चांगलं नाही आहे येणाऱ्या पिढीसाठी चांगलं नाही मग आम्ही चार पावलं चालतो याचा अर्थ तुम्ही आमच्या घरात घुसून मारणार असाल तर हे काही योग्य नाही तुम्ही जे काही गोष्टी असाल त्या न्यायप्रविष्ट करा प्रशासनावर कुठल्या अधिकाऱ्यांवर ताशेरे वाढण्यात काही अर्थ नाही कारण का आता कागद बोलतो तुम्ही किती राजकीय मंडळी इथे आणा प्रशासनावर दबाव द्या पण आज आसरेकर ग्रामस्थ म्हणून हे कुठंतरी थांबणं गरजेचं आहे रुपये सबकाळ या व्यक्तीवर पुन्हा एट्रोसिटी दाखल करू नये कारण त्याने एका ग्रामसेवा रोग दाखल केले आमच्याकडे चार ग्रामसेवक पळवून लावले मी त्याला वाटलं त्याच्या मर्जीनं काम केलं तर आमच्या गावात काम करायचं नाही तर केलं जाणार नाही विकास कामं तर आमची तर ऐंशी लाखाची आमची विकास कामं पण पाडू गावाचं भलं नाही पडलेलं स्वतःच पडलेलं पण हे गावाची दिशाभूल व्हिडिओ करणे लोकांना दाखवणे की मी किती चांगला आहे त्याच्यामध्ये गावकऱ्यांनाही आता कळून चुकलंय की त्याचं चांगलेपणा काय आहे बरं विकास करायचं बरं आम्ही मोठ्या मनानं तू विकास करतो आम्ही मध्ये येत नाही बिंदास गावाचा विकास कर आम्ही कुठेही आमचा अर्ज नाही तुम्ही पाचशे अर्ज दिले आम्ही आणलेल्या विकास कामांना तुम्ही पूर्णपणे खेळ घातली आणि त्याद्वारा तुम्ही गावाचं इलेक्शन जिंकलं की यांनी विकास केला नाही अहो पण तुम्ही विकास कामाला अर्जच दिले तर विकास होईल का पण चला संधी दिली तेवढी नीच वृत्ती आमची नाही एवढ्या खालच्या हीन पातळी आम्ही उतरणार नाही तुम्ही विकास करून दाखवा पण तुम्ही जर का चुकीच्या पद्धतीने लोकांचे जर काय वाढताय आलेलं अनुदान आज काय माझ्या कुटुंबाला आलेलं नाही त्यांची ग्रामपंचायत होती त्यावेळेला प्रत्येक मागासवर्ग्यांचं अपंगाचं अनुदान माझ्या कुटुंबाला मिळालेलं आत्ता या त्यांची जशी ग्रामपंचायत आली तसं कुठलंही अनुदान किंवा कुठलीही शासनाची मदत माझ्या कुटुंबाला मिळालेली नाही माझ्या घरासमोरचं गटार झालेलं नाही बाकीच्या घरासमोर गटार झालेलं माझ्या माझ्या शेवटी माझी बाबळ होती दमदाटी मिळून काढून नेली चिंचेचं झाड काढून नेलं आंब्याचं झाड काढून नेलं लिंबाचं झाड काढून नेलं आणि तुम्ही काय करताय आम्ही तुमच्या घरावर वाला घालणार आहे गटारीच्या निमित्तानं व गंजीवर माती टाकली आणि सगळं सगळं मुजवून घेतलं आणि रोज धमक्या हो दगडा घरावर दगडं ह्यांच्या घरावर बी फिरवायचा ह्यांच्या घरावर जे सी फिरवायचा ही काय करते ती कुठला आहे तुम्ही काय आला आहे कसं आलं आहे हा विचारायचं सारखं येताच आता दम द्यायचा आणि माझ्या घरात कोणी असं हे नाही ना आणि आमच्या दार आम्ही गटाची कामं करून घेतलेली होती तरी पण त्यांनी वृद्धा म्हणून ती काढणारच आणि आम्ही काढणारच आणि नाही काढ काढून दिलं तर तुमच्यासाठी माझ्या मिस्टरांना अक्षरशः मारलंय त्यांनी मारहाण केली आहे त्यांचा हात फ्रॅक्चर झालाय एवढी मारहाण केली आणि मारला सुद्धा खाण्यारे खांगाने शिव्या देऊन आम्हाला पण मारहाण केली त्यांनी ती बायकाला शिव्या द्यायला कमी करत नाही एकदम गालच्या गलिजच्या शिव्या करतो आणि त्या इज्जतीनं बायका बाहेर जात नाहीत इज्जत तर जात नाही गरज आहे जिथं गरज नाही ना गरज येत गेले पंधरा वर्ष झाल्या अल्ट्रासिटीच्या नावाखाली आम्ही भिऊन राहिलोय का एक्षन गेला। एक्षन गेला। एक्षन तर नको काय करायला नको ऍक्शन घ्यायला ऍक्शन घेतली तर काय होईल पुढं या अल्ट्रासिटीच्या नावाखाली किती वर्ष आम्ही शांत बसायचं किती दिवस आमच्या महिला सुद्धा बाहेर येत नाही कॉलेजची मुलं कॉलेजची मुली त्यांना मारहाण करायची लहान मुलांना माणसं पुढे घालून मारहाण करायची वयोवृद्ध माणसं बघायची नाही वयस्कर माणसं बघायची नाहीत मुलं बघायची नाहीत कॉलेजची शाळेची अरे तुरे बोलायचं व्हिडिओ व्हायरल करायचे फोटोशूट करायचे काढायची गरज नसताना हे असले प्रकार आमच्या कोणाला कोणाला येतच नाही आख्या सगळ्या गावाची गटार आमच्या घराच्या कुठनं तिथं पायपा लावल्या नाहीत आमच्या आरोग्याला धोका आहे आणि एवढ्या लोकांना नुसते सापोर येतात नुसते सापोर येतात अजिबात नाही काय आम्हाला मंजुरी नाही आली आम्ही कुठनं करणार घरा तुमच्या पैशानं प्रत्येक गोष्टीला अल्ट्रासिटीचा माणूसच का पुढे जामीन पोस्ट पण तेच साक्षीदार पण तेच गुन्हे घालणारे पण तेच ऍट्रॉसिटी घालणारे तेच म्हणजे त्यांचाच कायदा आहे का हा आज आता ह्या पुढे आम्ही एकही ऍट्रॉसिटीचा गुन्हा सहन करणार नाही आम्हाला आमच्या अन्याय झाला मिळाला पाहिजे नोटीस वाटत अगोदर तुम्ही आम्हाला रस्त्याची खड्डी गुडघे वर आहे तर विकास करते काम नाही केले इलेक्शन मध्ये म्हणून माझ्या मुलावर माझ्यावर त्यांना अठरा गुन्हा दाखल केले आणि आम्हाला जेरी सांडले त्यानं आमची परिस्थिती नसताना आम्हाला बाहेर राहू लागलं बिकट परिस्थिती होती घरी खाण्याचे वादे होते अशा परिस्थितीत आम्ही कसं जगायचं एवढे पैसे कुठं आणायचे त्यावेळी कायदे वेगळे होते अशा परिस्थितीत आम्हाला ती सहन होत नाहीत त्या गोष्टी आम्हाला सांगू शकतात पण आता परिस्थितीच त्यावेळी तशी निर्माण झाली होती मा घरी न पोचता बाजारावर अकराशे ते गुन्हा त्यांनी दाखल केला होता त्यांना क्षणमध्ये मी त्यांचं काम केलं नाही म्हणून माझ्या त्यांनी त्यावेळी हा गुन्हा दाखल केला होता आता मी माझ्या कुटुंबाचे निर्वाह करत असताना हॉटेलवर म्हणजे हॉटेल चालवत असताना मी हॉटेलवर असताना मुलगा पण हॉटेलवर असताना आमच्यावर खोटे गुन्हे दाखल होतात आमच्या मुलावर म्हणजे घटनास्थळी तो नव्हता तरी पण ते आमच्यावर गुन्हा दाखल झालेला दा आहे मुलावर आता आत्ता चालू याला तर माझं असं एक म्हणणं आहे ग्रामपंचायत जरी त्यांची असली तरी आम्ही कधी ग्रामपंचायतमध्ये त्यांना दे विरोध करायला गेलोच नाही विरोध कधी केलाच नाही तुम्ही आम्ही जे फंड आणले होते गावाचा विकास करण्यासाठी त्यांना ते मान्य नव्हते त्यामुळं त्यांनी ते ठराव दिले नाहीत आणि आमची कामं त्यांनी धुडकावून लावलीत आणि विकास करायचा ठेवून बकास काम करायला लावला आम्हाला त्यांनी आणि आत्ता ते निवडून आले निवडून ना आल्यानंतर आम्ही पण म्हणलो आता गुडघाभर खड्डे पडलेत रस्त्यांना अजून तसेच रस्ते आहेत मग विकास करायचा होता आमचं तर मला मान्यच नव्हतं विकास तुम्हाला करायचा होता मग हे गटार आणि बिटार कशाला रस्ते बिस्ते करून दाखवायचे पिण्याचे पाण्याची टाकी बांधायची होती आणि ग्रामपंचायतवरून नुसतेच वाद कशाला घालायचे इथं ग्रामपंचायत नको तिथं नको तर माझं असं म्हणणं आहे आता ही जी त्यांची ग्रामसभा झाली असेल किंवा नसेल आता आमच्या वॉर्डमध्ये हा रुपये सपकाळ निवडून आलेला नाही तरी पण आमच्या वॉर्डमध्ये विकास काम करायचं ह्यानं ठरवलं मान्य आहे पण तिथल्या लोकांना त्याची गरजच नाही मुळात आम्हाला त्याच्या विकासाची तिथं गरज नव्हती आमचे ऑलरेडी सांडपाणीची व्यवस्था सगळी व्यवस्थित अस होती ती उलटी आमची बिघडावली त्यानं ती हे करून जिथं गरज आहे तिथं ते पायपा टाकाना तिथं सा तो ते सांडपाणी बाहेर काढाना आणि जिथं गरज नाही तिथं बिनकामाचे लोकांचे कट्टे तोडायचे आता शासनानं बांधून दिलेला पूर्वी ग्रामपंचायतचा कट्टा तो तोडला त्याच्यावर चार माणसं आपली बसायची उठायचे तिथं तो तोडला आता ती काही परत बांधून देणार आहे का शक्यच नाही आणि विनाकारण रस्ते खोदायचे त्यातनं नाळ्या काढून न्यायच्या कुठंतरी हे करायचं जिथं विकास काम करायचं आहे तुझ्या वार्डमध्ये तिकडे कर तिकडे बरेचसे सांडपाणी बाहेर जात नाही तिथं तू घाल ना लोकांचा विरोध आहे त्या ठिकाणी तू कर पण तसं काय न करता तू मुद्दाम सरपंच असल्याचं म्हणजे मा पार्टी आमची असल्याचं दाखवून लोकांचे नुकसान करायचं लोकांचे कट्टे तोडायचे दारातले हे मुद्दाम त्यानं केलेले आहेत बरं मी म्हणतो तुझ्या ज्या पार्टीचे लोकं असतील त्या पार्टीच्या दारातनं कटारं कर ना व्यवस्थित आमच्या कशाला करायला येतोय असं मला म्हणायचं म्हणजे दीपक तिथं सगळ्या सांडपाण्याची व्यवस्था असताना ह्या माणसांनी तिथे जायलाच नाही पाहिजे हे करायला हा तिथं गेला बरं त्या लोकांचा विरोधच नाही पाणी तू घालवायचं व्यवस्थित घालव पण ते कट्टा तोडायची काय गरज आहे सरपंच होते सदस्य सर होते सरपंच त्यांचा काही संबंधच येत नाही ना त्या मध्ये येण्याचा

तिथं येऊन दारातले कट्टे तोडणे म्हणा किंवा लोकांचं नुकसान करणे राजकारणातून नाहक ना राज त्रास देणे ना मला गेले पंधरा वर्षापासून अठराशे तीच्या गुन्ह्याखाली व्यतीत धरले जावाला आणि तिच्या बाजू तिच्या बरोबर ज्या काही महिला असतात ना त्यांनी आता आमच्यावर आम्हाला घरात ना बाहेर येणार आम्हाला तर काही रुपये की आम्हाला ह्यांच्यापासून आमच्या जीवाला धोका आहे आम्हाला आम्ही असणार नाही आम्ही जे काय होईल त्याला जबाबदार तीच लोक असतील